नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. बारामती सगळ्यांचेच लाडके नेते मान्य श्री शरदचंद्रजी पवार साहेब, माजी केंद्रीय कृषी मंत्री भारत सरकार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसा निमित्तानं एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे.
बारामती तालुका कुस्तीगीर संघ यांच्या वतीनं
आंतरराष्ट्रीय कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. माननीय युगेंद्र दादा पवार युवा मंच बारामती यांनी त्यांच्या मित्र परिवाराने फार मोठं मैदान घेतलेलं आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस बारामती नगर परिषदेच्या समोर शारदा प्रांगण बारामती दुपारी एक वाजता. याची सगळ्या पैलवानांनी नोंद घ्या. जाहिरातला सगळ्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, त्यामुळे सर्व पैलवानांनी वेळेत उपस्थित राहा असं माननीय युगेंद्र दादा पवार युवा मंचच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं. एक नंबरला कुस्ती घेतलेली सगळ्या हिंदुस्थानचा आयडॉल महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान भोला ठाकूर हरियाणा, हरियाणा केसरी किताबाचा मानकरी आहे. अशी एक नंबरला कुस्ती घेतलेली तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे चार जानेवारीला. त्यानंतर कुस्ती घेतलेली डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान, खेड तालुक्यातला पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. पण टक्कर आहे पैलवान शेंडी कुमार बरोबर, तो पंजाब केसरी किताबाचा मानकरी. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, सराटी गावचा, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रजला सरावाला. सातारच्या अधिवेशनमध्ये फार चांगल्या कुस्त्या केल्या होत्या याच माऊली कोकाटेनं आणि एक चर्चेचा विषय ठरला होता. पण टक्कर आहे पैलवान आशिष हुड्डा बरोबर, अतिशय लढवय्या पैलवान आहे तो, खूप चांगला पैलवान. अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया त्या आशिष हुड्डाकडे आहे. रेल्वे सेंटरचा पैलवान आहे आणि फार चांगली कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली एक पैलवान शिवा चव्हाण, ज्यांना हरियाणा दिल्लीमध्ये जाऊन या महाराष्ट्राचं फार मोठं नाव केलं मागल्या एक दोन महिन्यांपूर्वी आणि आपल्या गावाचं आपल्या वस्ताचं नाव फार मोठं केलेलं आहे. एक इंटरनॅशनल पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला.
पण टक्कर आहे पैलवान समीर शेख बरोबर. महाराष्ट्र चॅम्पियन आहे, तोही अतिशय लढाऊ पैलवान आहे. स्पर्धेमध्ये दोघांचंही फार मोठं नाव आहे आणि मैदानीमध्येही दोघांचं फार मोठं नाव आहे. ही कुस्ती ह्याच्या अगोदर झालेली, फार चांगली कुस्ती झालेली. परत मान्य युगेंद्र दादा पवार युवा मंचनं ही कुस्ती उचललेली. फार तगडी कुस्ती होणार असा होरा आहे निश्चित. सगळ्यांनी या कुस्त्या बघायला या. चार जानेवारी दोन हजार पंचवीस शारदा प्रांगणला. खाली कुस्त्या जाहिरातला घेतलेल्या आहेत, भागातल्या सगळ्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान या मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आपण सर्वजण आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या कुस्त्या पाहत आहोत आणि आलेला तुमच्या अनेकांचे कमेंट्स, अनेकांचे फोन येत आहेत की खासबाग मैदानच्या कुस्त्या अजून टाका, कुस्त्या पाहायच्या आहेत. त्याचबरोबर इंदापूरच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील अनेक कुस्त्या काही अजून राहिलेल्या आहेत टाकायच्या, त्याही कुस्त्या तुम्हाला आता लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्या एक फार मोठं मैदान आहे, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान म्हणजे पुसेगावचं मैदान. त्याचाही व्हिडिओ मी मागच्या काही दिवसांपूर्वी टाकलेला आहे आपली कुस्ती युट्यूब चॅनलला. फार कुस्त्या तिथेही चांगल्या घेतलेल्या आहेत, सगळ्यांनी त्या कुस्ती मैदानाला उपस्थित राहा असं पुसेगाव यात्रा कमिटीनं सांगितलेलं आहे. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत सगळ्याच. आणि आणखीन तुम्हाला नवीन काही कुस्त्या म्हणजे जुन्या कुस्त्या अजून पाहायला मिळणार आहेत, मग त्या वजनी गटातील असतील किंवा मग ओपन गटातील असतील. पैलवान चंद्रादादांची कुस्ती असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी सिकंद समाधान घोडके पैलवानची कुस्ती असेल, ज्यांना रोहा रायगडचं अधिवेशन गाजवलं दोन हजार दहाला, असा समाधान घोडके, मंगळवेढ्याजवळचा पैलवान बटाणगावचा, त्याची कुस्ती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. तुम्हाला कुस्ती कुणाची पाहायची आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.